नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी तुमचा मित्र सूरज. तर आजचा डायरेक्ट इंट्रोडक्शन डायरेक्ट मी चालू केली आपली बाईक. तर आज जातोय Alibag. आपला इन्स्टा 360 मित्राचा लावलाय. <laughs> बहुतेक तर व्हिडिओ मी ह्याच्यातून व्हिडिओ टाकेल, ट्राय करेल की मी ह्याच्यातून व्हिडिओ जास्तीत जास्त अपलोड करायला बघेल. असा आपला लुक येतोय फ्रंट. आज फुल गिअरअप मध्ये आहे मी. DSG recording चालू आहे का? चालू आहे, चालू आहे भाई. खूप टाइम झाला यार, खूप टाइम पण झाला. 7:47 झालेत. आता Alibag पर्यंत पोहोचायला लागेल मिनिमम 2.5 तास. तसं अडीच, मी तर 2 तासात पोहोचतो, पण ऍक्टिव्ह आहे आणि मित्र पण आहे दुसरा, तर थोडा टाइम लागेल जायला. आलाय ना भाई, एक आहे ती एक आहे, ती वाली गाडी एक आहे. Yo bro, yo bro. DSG by comfort full आहे याच्यामध्ये. प्लस सेफर साईड तर इतके आहे ना, लेवल 2 पूर्ण आर्मर आहेत आतमध्ये. फक्त मी चेस्ट आर्मर काढलेत, कारण का सध्या माझा वजन वाढलाय भरपूरच, तर फुल टायर्ड होतो.
Chest protector bro. बरं, याचा माईक असेल ना तर मी ह्यानेच रेकॉर्डिंग केली असती पूर्ण फुल व्हिडिओ, पण माझ्याकडे याचा अडॅप्टर नाही आहे तो. याचा लय खूप जसे ह्या कॅमेरा झंझटमारे ना तशी ह्याच कॅमेरा झंझटमारे भरपूर आहे. हो, सकाळ सकाळ पोर्शे, मे बी पोर्शेच आहे. वाव, मस्त वाटतं यार. भाई काय व्ह्यू आहे यार. पण वाजले बघा किती, 8:13. कारण का मित्राची बाईक झालती पंक्चर, म्हणून थोडं थांबायला लागला मध्येच. हे बघा, ही गेली, अजून एक आहे मागे. तर मला कंटिन्यू करायचं यांच्या सोबतच, मला कंटिन्यू करायचं दोघांसोबत राहून राहून. पुढे मागे होऊन काय मतलब तर नाहीच आहे तसं पण. जस्ट माईक माझ्या बरोबर तोंडाजवळ आला, तर मग तिथे जाऊन मला समजेल जेव्हा माझे व्हिडिओ मी बघेल कसा आवाज येतोय. नाहीतर मग ही व्हिडिओ टाकणार नाही मी, मग ह्याने मी व्हिडिओ अपलोड करेल जर याचा आवाज प्रॉपर नसेल तर. फुल ऑन. इथून व्ह्यू चांगला आहे, इथून व्ह्यू फुल भारी आहे. आता बघतो थोड्या वेळाने थोडं थांबतो पुढे आणि हिचा अँगल चेंज करतो, इथे लावतो मागे माझ्या क्रॅश गार्ड लावतो. मला सर्व अँगल माझे थोडे पाहिजे रेडीसाठी. गिअर शिफ्टिंग मी इथेच मारले, माझी बाईक 168 मारले. मला माझा रेकॉर्ड परत मला हे करायचं आहे, मला 175 ला घेऊन जायचं काही करून. 168 तर ऑन कॅमेरा आहे, मी 170 टच केले या गाडीनी. हाय मशीन चांगली. हिचं मला आहे ना पुढचा मी दोघा तिघांना विचारला, मला इथं पुढचा स्पॉकेट नाही मला भेटत आहे 16 टीथ वाला. तर मी चेन जेव्हा अपग्रेड करेल तेव्हा 16 टीथ वाला बघेल एक, कुठे मला आफ्टर मार्केट भेटतोय का, तर तो मी अपग्रेड करेल त्यामध्ये. त्याने टॉप एंड चांगला होतो, लो एंड थोडासा टॉर्क थोडा कमी होतो, पण टॉप एंड चांगला होतो. इतका काही जास्त फरक नाही पडणार लो एंड मध्ये, कारण का 400 cc आहे तर मॅनेज करेल ही, कॅपेबल तर तेवढी आहे ही गाडी.
फट्टे ब्रो. भाई, इथं थंडी लागते हा भरपूर इथे. लवकरात लवकर रस्ता क्लिअर. इथेच तर टर्न आहेत मेन मॅच मारायला आता. ओ ब्रो, लाईफ आपण कसं फुल एन्जॉय करत जाऊया इथून.
360 कॅमेरा बेस्ट आहे यार. किती जाणार मॅक्स टू मॅक्स 26-25 हजाराचा कॅमेरा आहे, 1,500चं ते अडॅप्टर आहे. माईक तर माझ्याकडे आहे माओनोचा. माईक याच्यावर मस्त काम करतो, फुल एकदम स्मूथ, म्हणजे फुल ॲव्हरेज कमी देत आहे मला आवाज आहे गाडीचा याचा, आणि का मी खूप स्लो पण चालवतोय. आणि हे बघा, 22चा ॲव्हरेज बेंच मला एवढी सिटीमध्ये देते, मुंबईमध्ये देते 20-21चं ॲव्हरेज. मला मिनिमम हायवेला 26 देते ॲव्हरेज वाली गाडी, पण आज ॲव्हरेज नाही देत आहे. खरं खरं असं कधी कधी वाटतं ना की ते हॉटेल लाईन सोडून ना व्हेंचो बाईक चालवायची, शांतपैकी एक्सप्लोअर करत राहायचं नवीन नवीन जागेवरती. ती लाईफ चांगली आहे यार, खूप खूप म्हणजे खूप चांगली आहे ती लाईफ. पण इतका पैसा नाही ना खिशामध्ये. शटर वरती खूप इथे तर एवढा माती असते ना इथे या रोडला. तुम्ही कधी या, फक्त पावसामध्ये नसते, कारण का पावसात चिखल असतो पूर्ण इथे. इतका रस्ता खराब आहे ना हे वाला, because of this company. हाच तर व्ह्यू पाहिजे. फुल स्टँडिंग आएगा.